Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे या पोस्ट निघालेल्या आहेत. यामध्ये पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर, बालरोगतज्ञ, staff nurse, X ray technician, O T सहाय्यक म्हणजेच असिस्टंट, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक, पब्लिक हेल्थ मॅनेजर, शहर गुणवत्ता म्हणजेच क्वालिटी अश्युरन्स अशा या पोस्ट निघालेल्या आहेत. तर इथे अर्ज भरण्यासाठी तुम्ही या वेबसाईटला भेट देऊ शकता. तर इथे अर्जामध्ये तुम्हाला या पी डी एफमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमची वेतन श्रेणी, तुमचं वय मर्यादा आणि रिक्त पदे काय असणार आहे त्याबद्दल माहिती पाहूयात. तर पूर्णवेळ अधिकारीसाठी अठरा वर्षे ते सत्तर वर्ष आणि रिक्त पदे अठरा आहेत, तसेच पेमेंट साठ हजार असणार आहे. स्टाफ नर्ससाठी अठरा ते पासष्ट वर्ष आणि सतरा पोस्ट आहेत, इथे वीस हजार पेमेंट असणार आहे. क्ष किरणसाठी दोन पोस्ट आहेत, सतरा हजार पेमेंट असणार आहे. ओ टी सहाय्यकसाठी सुद्धा इथे दोन पोस्ट आहे, सतरा हजार पेमेंट असणार आहे. व्यवस्थापकसाठी बत्तीस हजार आणि सिटी अश्युरन्ससाठी सुद्धा बत्तीस हजार इथे पेमेंट असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते पासष्ट वर्षापर्यंत असाल तर तुम्ही इथे अर्ज फिल करू शकता. तसेच तुम्हाला काही अनुभव असेल तर तुम्ही तिथे तुमचे डॉक्युमेंट्स जॉईन करू शकता. तसेच M S C I T झालेलं असेल तरीसुद्धा चालेल आणि ते तुम्ही तिथे देऊ शकता. थेट मुलाखती ह्या डॉक्टर पदासाठी आहेत, एम बी बी एस आणि इतर पदांसाठी आहेत. ही जी भरती आहे ही पद्धतीने भरण्यात न करता ही पदे मागवण्यात येत आहेत, अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मुलाखतीचं इथे ठिकाण दिलेलं आहे पहा. तर मुलाखत जेव्हा आयोजित करण्यात आलेली आहे तिथे नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत उपस्थित राहायचं आहे. आणि इथे मुलाखतीसाठी इथे चोवीस चार दोन हजार पंचवीस गुरुवार ते पंचवीस चार दोन हजार पंचवीस शुक्रवार इथे स्टाफ नर्ससाठी दिलेला आहे आणि डॉक्टरसाठी चोवीस चार ही तारीख दिलेली आहे. स्टाफ नर्स, क्ष किरण आणि ओ टी सहाय्यकसाठी पंचवीस चार दोन हजार पंचवीस लिहिले दिलेली आहे आणि इथे ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. तुम्हाला हा ॲड्रेस आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल, तसेच वेबसाईटची लिंकसुद्धा मिळेल, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंट, वयाचा पुरावा, पदवीचे प्रमाणपत्र, गुणपत्रिका आणि मेडिकलचे जे सर्टिफिकेट असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड, अर सध्याचा फोटो लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र अशी इथे डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत. कल्याण डोंबिवलीसाठी हा अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. तर हा अर्जाचा नमुना तुम्ही या पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे, तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच इथे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्रसुद्धा दिलेलं आहे, हे सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचं इथे हमीपत्र दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून फिल करायचं आहे. धन्यवाद.